हाय आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींना कामाला म्हणजे सकाळ आलतं बरं का वाजवायला, त्यामुळे वाजवायला गेलतो आणि आल्यावर गेलतो कामावर येतं. भावा बहिणी जेव्हा बसलं का नाही येतो लय ते येतो खोकत लय येतो.
या जेवण करायला. भावा बहिणीनं जेवण करायला जेवतोय आम्ही.
मग काय केलं रात्री भावा बहिणींनो, इथं गेलो कुठं दुकानात गेलो, रात्री गोळ्या आणल्या, जेवून गोळ्या खाल्ल्या. आजची बाई समजलं का ग बाई?
राजूला नेली सकाळी, रात्री नेलती नव्हती होय सगळी. बाजरीच्या भाकऱ्या आता टाकल्या आता.
मला
चपात्या होत्या रातच्या, पण म्हणजे टाका भाकरी. आता दळण घेऊन आली, दळण ठेवलं होतं रात्री, घेऊन आली.
लाईट बी गेली बघा.
गेली लाईट. मग आली कामानं टाकायला दोन भाकरी ताज्या.
बाबा ना मला ज्वारी नाही आवडत, बाजरी आणली मी.
पण मला तिथं होत्या की बाजरीची भाकरी खायला. सगळं आडवत आहे, एकाला एक पट्ट आणि एकाला एक पटाला.
बाबा काय पण येणार जर इथं आलं ते आलं तर जर आलं जर मला राग होती लगेच.
जेवढा करा जेवढा भूग दिवशी करतात ती.
आपल्या तर बनवू का काय गाड बनवू ना, तुका सामान लागतंय ते.
लय भूक लागली होती.
भावा बनवून काय होतंय, तोंडात घास गेला का ना तोंडात नुसतं वरच्या वर फिरतोया, पण काय नडत ना काही उतरा ना खाली, जाय नाही खाली पोटात.
चव नाही मग मिरचू बी केलाय.
भावा बनवून बकरा मग जेवतो ना तुम्ही चपात्या नाही मला म्हणजे एवढं आता ठेवत लाट आल्यावर.
आता मग तू चपात्या करा ना, सारख्या भाकरीच करते.
आता मला तेवढंच नाही भाकरी जेवायची.
हम्म?
जेवण नाही खातो तुला माहिती आहे ना. भावा बनवून साखर आणली होती बाजारी, 10 किलो आणायची होती, पण एवढं नव्हतं पैसे म्हणून परत न्यावी.
तोंडाला चव येण्यासाठी मिरचू केला, मिरचू हिरव्या गार मिरचीचा.
आयला म्हणलं चव तोंडाला नाही म्हणलं ते कर म्हणलं.
हा काही चव.
मोठा मिरचू कर त्याला आहे ना बरं का. टिका टाका काय कोणाच ठेव.
चांगला लसूण हे टाकून केला मिरचू. बाजरीची भाकरी मिरचूला भारी लागतो.
आता ह्याच्यात गेल्यावर रानात चालू.
हम्म.
बाबा बनवून मी बाजून आल्या थोडं जेवलो, गोळ्या खाल्ल्या, तेवढ्यात आले मिस्तर बोलवायला. तर म्हणलं काय माझं गोळ्या खाल्ल्यात आहे म्हणलं, चल म्हणलं मी बी थोडी मी बी म्हटलं काहीतरी करून तिथं मग तिथं भावा बनवून म्हणलं का तेवढं म्हणलं मग दमा दमाने म्हणलं कर चालतंय म्हणलं.
बाबा बनवून जवळच आहे म्हणून येतोय, नाही तर समजू एखादा, नाही तर लय एखादा म्हणला असता, एखादा काय म्हणून नुसतं बसला असता, म्हणला असता काम कर म्हणून.
लय भारी मिरचू झाला.
ते का टाकतोय का तुझं?
हम्म.
नागपड वरती.
नाकाला पाणी येतंय.
कसं काय?
हम्म.
कसं काय?
सर्दीमुळं. शेमल्या माणसामध्ये झालं बघा. नाकाला पाणी यायला लागलं, मिरची खायला लागली तर.
तिखट झालंय पण मस्त.
हम्म. हा चव येईल चव.
हा हो.
बस.
बाबा बाबा नाही आला काय हे घातलं सर होत नाही. मला होत नाही बरं का, म्हणजे खातो या. हो हो.
मला वाटलं नाहीच पाणी का घेतलं.
तिखट लागतं.
हम्म.
तिखट लागतं म्हणून.
माझ्या तोंडाला पाळ.
बाबा वर आता मी जेवलो नसतो बरं का, पण भाकर केली म्हणून जेवलो या.
शिवाय उठा येत नाही बाय.
काय होतं, चपाती खाल्ली का नाही, चपाती जाणार खाली नरडायच्या आतल्यातच फिरतीय. आता पोटभर जेवलोय बघा. चला भाऊ बहिणींनो, तुमचं काय होतं बेत नक्कीच सांगा. चला.